या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
नवरात्रोत्सव काळात रुपाभवानी मंदिरात चोख बंदोबस्त राहणार प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त परिमंडळ पोलीस प्रशासन. रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार, श्री रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक. सोलापूर. सोलापूरचे ग्रामदैवत श्री रुपाभवानी मंदिरात नवरात्रोत्सव निमित्त भाविकांच्या सोयी सुविधा सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन, रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रुपाभवानी मंदिरात घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळात भाविकांच्या सोयी सुविधा सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केले. यावर परिमंडळ एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचे सांगितले. यावेळी जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलानी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहने आत आणण्यास मनाई करावे अशा सूचना रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केले. यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे परिमंडळ एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिले. सदर प्रसंगी रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळ, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबूराव कोनाळे, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार यांच्यासह वहिवाटदार मसरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.